मित्रांनो, कथा समजण्यासाठी कथेचा पहिला भाग अवश्य पहा. तर चला आता सुरू करूया दुसरा भाग. दुसऱ्या दिवशी दुपारी पुन्हा मामीच्या अंगणात गेलो. झाडाखाली तिचा झोपाळा सावलीत आणि मामी त्यावर टेकून बसलेली. आज तिचं रूप आणखीनच ओसांडून वाहत होतं. पदर मागे सरकलेला, कमरेवर हलकं तेल आणि केस वाऱ्यात मोकळी. ती म्हणाली, सुन्या, कालची वाट अजूनही अंगावर शहारत आहे, पण ती वाट पुन्हा चालायची ओढ लागलीय. आज तुला परत बोलावलंय. मी हसून तिच्या मागे बसलो. मामी थोडीशी झुकली. तिचं मऊसर अंग माझ्या छातीला टेकलं. मागून काहीतरी होतंय, पण ते स्पर्शाचं नसून आत खोल वाट शोधण्याचं आहे, ती कुजबुजली. मी तिच्या कमरेवर हात हळूवार फिरवायला लागलो. ती शहारली. हं, असंच कर, पण हळू. ही वाट सरळ नाही, पण जरा हिंमत असेल तर मजा आलीच म्हणून समज. हात थोडा खोल गेला. तिथं ऊब होती, ओलसरपणा होता आणि मामीच्या आवाजात वेगळंच काहीतरी. ही मागची वाट म्हणजे गुपित अंगण. आत जाताना सावधपणा लागतो, पण एकदा सवय झाली की परत परत वाट बघावंसं वाटतं. मी थोडा वेळ गप्प होतो. ती हळूच वळून हसली. बघ रे, एकदा चालून घेतली ना ही वाट, की मग अंगाखालची सवय बनते. ती पुढे झुकली. झोपाळ्यावर वाकून बसली होती. आज पुन्हा त्या वाटेवरून हळूहळू चालायचंय, आठवणीसोबत, ओलसर सवयीसोबत. मी तिच्या मिठीत गुंतलो, न बोलता, न सांगता. ती कुजबुजली, मामी आता मागं वळायला घाबरत नाही. ती वाट आता माझी झाली आणि तू त्या वाटेवरचं पहिलं वळण. त्या रात्री कोणतीही घाई नव्हती, पण ती मागची वाट मात्र मामीला आता पुन्हा पुन्हा हवीहवीशी वाटू लागली होती. रात्री मामी झोपली, चेहऱ्यावर शांत हास्य आणि शरीरात झुलणारी एक सवय, तिच्या गुपित वाटेची. मित्रांनो, कथेचा पुढचा भाग लवकरच येत आहे, तो नक्की पहा. कथा आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.